ईशा त्याच्याशी संवाद साधू इच्छित होती आणि तिची ही इच्छा लवकरच पूर्ण झाली. विवान परत आला होता. विवान आधीपासूनच अनेक रात्री झोपलेला नव्हता, त्यामुळे त्याचे डोळेही खूपच लाल झाले होते. त्याच्यावर खूप राग साचलेला होता, पण आज पहिल्यांदाच त्याने टीनासमोर स्वतःचा राग आटोक्यात ठेवला होता. तो फक्त आपल्या रूममध्ये जायला निघाला होता, पण समोर ईशाला पाहून तो थांबला. विवानने थकलेल्या आवाजात विचारलं, Is everything all right? ईशाने काही उत्तर दिलं नाही. ती फक्त त्याच्याजवळ जाऊन उभी राहिली. काय झालं Isha? What's wrong with you? विवानने पुन्हा विचारलं, पण यावेळीही ईशा गप्पच राहिली. आता विवानला राग आला. तो ओरडून म्हणाला, तू ऐकतेस ना मला? मी तुझ्याशी बोलतोय. ईशालाही आता स्वतःचा राग आवरता येईना. ती जोरात ओरडली, किती निर्लज्ज आहात तुम्ही भाऊ. खरं सांगायचं तर मला तुम्हाला भाऊ म्हणतानाही लाज वाटते. किती नीच माणूस आहात तुम्ही. मी तुम्हाला किती वेळा समजावलं होतं टीनाशी संपर्क ठेवू नका, वहिनीला धोका देऊ नका, पण अशा नीच माणसाकडून काय अपेक्षा ठेवायची? तुम्ही रॉयल्सच्या नावाला साजेसे नाहीत. तुम्ही या कुटुंबाच्या लायकच नाहीत. विवान रागाने म्हणाला, जस्ट शटअप ईशा, एक शब्दही नाही आता. ईशाही त्या टोनमध्ये उत्तरली, तर काय कराल? सांगा ना, काय कराल? माझं तोंड बंद कराल? पण किती काळासाठी? सत्य एक दिवस समोर येणारच. आज नाही तर उद्या तुमच्या कृत्यांचं फळ तुम्हाला मिळणारच. तुम्हाला काय वाटतं, कोणीच काही कधीच समजून घेणार नाही का? विवान काही बोलणार इतक्यात ईशाने एक रेकॉर्डिंग त्याच्यासमोर चालू केली. याचं उत्तर द्या. आता विवान खरंच गप्प झाला होता, कारण त्या रेकॉर्डिंगमध्ये तो टीनाशी हसत गप्पा मारत होता. त्याच्याकडे काहीच उत्तर नव्हतं. तो काय सांगणार की हे सगळं नाटक आहे टीनाकडून सत्य बाहेर काढण्यासाठी? आणि जरी सांगितलं असतं तरी ईशाने कधीही विश्वास ठेवला नसता. तो गप्प राहिला, पण ईशा पुन्हा ओरडली, किती वाईट माणूस आहात तुम्ही भाऊ. मी कधीच विचार केला नव्हता की ज्याच्यावर माझं जीवापाड प्रेम आहे त्याच्याबद्दल मला कधी तिटकारा वाटेल. I hate you. आता विवानसाठी तिथे उभं राहणंही कठीण झालं होतं. एकतर रात्रीचा थकवा, त्यावर ईशाची अतिरेकी बोलणे. रागात विवान म्हणाला, माझ्या वैयक्तिक गोष्टीत बोलू नकोस. पुढेपासून माझ्या कुठल्याही बाबतीत तू काही बोलायचं नाही. हे बोलून तो थांबला नाही, सरळ रागात चालत निघून गेला. ईशा मात्र डोळ्यांतून ओघळणारे अश्रू घेऊन त्याच्याकडे पाहत राहिली. तिला माहीत होतं की विवानचं लग्न झालं नसतं तर तिने कधीच त्याच्यात हस्तक्षेप केला नसता, पण आज गोष्ट तिच्या जीवापेक्षा जास्त प्रिय वहिनीची होती. तिच्या डोळ्यात अश्रू पाहणं ईशाला कधीच मंजूर नव्हतं. विवान जेव्हा आपल्या रूममध्ये पोहोचला, त्याच्यासमोर कोयल उभी होती त्याची वाट पाहत. पण विवानचा मूड आता पूर्णपणे खराब झाला होता. त्याला कोणाशीही बोलायचं नव्हतं, कोयलशीही नाही. पण कोयलला काय माहिती त्याची मनस्थिती? ती रागात म्हणाली, तुम्ही म्हणाला होता ना की आज ऑफिसला जाणार नाही, तर तुम्ही गेलाच कसे ऑफिसला? विवान आधीपासूनच खूप चिडलेला होता आणि कोयलच्या या प्रश्नाने तर जणू जखमेवर मीठ चोडल्यासारखं झालं. विवानने आपल्या लाल लाल डोळ्यांनी कोयलकडे रागाने पाहिलं.
आता तूच मला सांगशील का की मी ऑफिसला केव्हा जावं आणि केव्हा परत यावं? विवानचा स्वर खूपच रागाने भरलेला होता. जर कोयलला माहिती असतं की विवान असं का बोलतोय तर ती शांत राहिली असती, पण तिला काहीच कल्पना नव्हती. यावेळी कोयल आणखीनच जवळ आली आणि ती म्हणाली, का नाही सांगणार मला? मी तुमची पत्नी आहे. माझा हक्क आहे जो तुम्ही मला नाकारू शकत नाही. आणि मी अशीच थांबणार नाही. आणखी प्रश्न विचारणार आहे आणि माझा हक्क तुमच्याकडून मिळवणारच आहे. यावेळेस विवानचा स्वतःवरचा ताबा सुटला. त्याने आपला कोट काढून बेडवर फेकला आणि कोयलला हात पकडत गुरगुरला, चल देतो तुला तुझा हक्क. मिळवायचा आहे ना तुला तुझा हक्क? मग मी देतो. बघ काय असतो तो पत्नीचा हक्क. कोयलला जणू काळजाचा थरार जाणवला. सकाळी ज्या विवान तिला प्रेमाने पाहिलं होतं तोच विवान आता एक हिंस्र वाघासारखा का वागतोय हे तिच्या लक्षातच आलं नाही. पण आता उशीर झाला होता. तिला जाणवू लागलं की काहीतरी चुकतंय, पण आता वेळ निघून गेली होती. विवानने तिला जोरात बेडवर ढकललं. त्याचे डोळे अंगाऱ्यासारखे पेटले होते. कोयल जोरात ओरडली, नाही विवान प्लीज. पण विवान आता बहिरा झाला होता. त्याने एका झटक्यात कोयलची साडी ओढली, जी अर्धवट खाली सरकली होती. या घटनेने कोयलच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. ती जोरात बोलली, नाही विवान थांब, प्लीज थांब. पण विवान काही ऐकायला तयार नव्हता. कोयलच्या लांबसडक काचेसारख्या गळ्याने विवानला वेडं केलं होतं. रागाच्या भरात त्याने आपले ओठ तिच्या गळ्यावर टेकवले. कोयल एकदम शहारली. आज विवानच्या स्पर्शात प्रेम नव्हतं, राग होता, असहाय्यता होती. कोयलचे अश्रू ओघळू लागले. पण याआधी की काही अधिक घडतं, विवानच्या डोळ्यांसमोर कोयलचा तो चेहरा आला जिथे ती डॅनियल समोर हात जोडून विनवत होती. तो क्षण आठवून विवानला स्वतःवरच तिरस्कार वाटू लागला. ही तीच मुलगी आहे जी कालच एवढ्या मोठ्या अपघातातून सावरली होती आणि आज तोच तिला एक नवीन जखम देत होता. विवान लगेच बाजूला झाला. कोयल आपल्या डोळ्यांतून वाहणारे अश्रू घेऊन तिथून धावत निघून गेली. विवानने रागात आपला हात भिंतीवर आपटला. त्याच्या हातातून रक्त वाहू लागलं. तो स्वतःकडे तिरस्काराने पाहू लागला. आज त्याने आपल्या रागाचा शिकार एका मुलीला बनवलं होतं आणि कोयलने चुकीचं काही बोललं नव्हतं. एक पत्नी म्हणून तिला हक्क होताच, पण त्याने तिला दुखावलं होतं. जर आज काही वाईट घडलं असतं तर तो कधीच स्वतःला माफ केलं नसतं. हा विचार करत करत केव्हा झोप लागली त्याला कळलंच नाही. विवान रागाच्या भरात झोपून गेला होता. जेव्हा त्याचे डोळे उघडले तेव्हा रात्रीचे अकरा वाजले होते. विवानने वेळ पाहिला आणि त्याला जाणवलं की तो किती वेळ झोपलेला होता. त्याने हळूहळू डोळे उघडले. डोकं फारच दुखत होतं. खूप वेळ तसंच पडून राहिल्यानंतर तो हळूहळू उठला आणि नाईट सूट घेऊन वॉशरूममध्ये गेला, कारण तो तर आपल्या सूटमध्येच झोपला होता.
जेव्हा विवान बाहेर आला तेव्हा रात्रीचे एक वाजलेले होते. ज्यावेळी लोक झोपेची तयारी करत असतात त्यावेळेला तो नुकताच उठत होता. झोप पूर्ण झालेली नव्हती. तो हवं तर अजून झोपू शकला असता. विवानने बाहेर येऊन आपला फोन चेक केला, पण तेवढ्यात त्याच्या मनात एक विचार आला. त्याने आजूबाजूला पाहिलं, कोयल तिथं नव्हती. आता हळूहळू सगळे घटना त्याला आठवू लागली. रागात त्याने स्वतःशीच म्हटलं, ओ गॉड, कुठे गेली असेल ही मुलगी? विवानला भीती वाटू लागली, कारण कोयल तर नेहमी लवकरच रूममध्ये परत येते आणि आजकाल अलिशाच्या उपस्थितीमुळे ती फार खाली राहतही नाही. विवान पटकन खाली उतरला. खाली कोणी नव्हतं, फक्त काही नोकर आपलं काम करत होते. त्याने एका नोकराला विचारलं, कोयल कुठे आहे? नोकराने डोळे खाली करत सांगितलं, सर, छोटी मालकीण इथेच बसली होती सगळ्यांसोबत. नंतर मोठ्या मॅडम वर रूममध्ये गेल्या, तर त्या देखील गेल्या, पण त्यांच्या निघताच त्या बाहेरच्या दिशेने गेल्या आणि त्यांनी सांगितलं होतं की ही गोष्ट कोणालाही सांगू नका. विवानने राग आणि काळजीने आपलं डोकं धरलं. माय गॉड, ही मुलगीसुद्धा. पण त्यालाच राग येऊ लागला, कारण हे सगळं त्याच्या वागणुकीमुळे घडलं होतं. विवानने हलक्याने म्हटलं, ठीक आहे, हे सगळं आईला सांगू नकोस आणि माझ्या रूममध्ये दोन कप कॉफी पाठव. नोकराने मान झुकवत उत्तर दिलं, हो सर. विवान बाहेर पडला. त्याला खात्री होती की कोयल घराबाहेर गेली नसणार. जर बाहेर गेली असती तर नोकराने असं सांगितलं नसतं, म्हणजे ती घरात कुठेतरीच असणार होती. त्यामुळे त्याला थोडंफार अंदाज आला की कोयल कुठे असू शकते. विवान लॉनच्या दिशेने गेला. पावसामुळे खूप थंडी झाली होती आणि ती थंडी आता विवानला जाणवत होती. फुलांचा सुगंध हवेत दरवळत होता. झाडं पावसाने धुवून ताजेतवाने दिसत होती. विवानने चारही बाजूंनी नजर फिरवली आणि समोरच्या कोपऱ्यात कोयल गुडघ्यांवर डोकं ठेवून बसलेली दिसली. विवानला स्वतःवर खूप राग आला, कारण तिच्या या अवस्थेला तोच जबाबदार होता. शेवटी विवान हळूहळू तिच्याकडे गेला. कोयलने त्याच्या पावलांचा आवाज ऐकूनही मागे पाहिलं नाही. ती तशीच बसून राहिली. विवान तिच्यासमोर बसला आणि म्हणाला, चल आत जाऊया. कोयलने हळूच डोळे उघडले, जे फारच लाल झाले होते. तिचा निरागस चेहरा अजून अधिक निरागस वाटत होता. विवानच्या मनात काहीतरी हललं. त्याने हळूच आपला हात पुढे केला आणि तिचे अश्रू अलगद आपल्या हाताने टिपले. हे सगळं का? कोयलने द्वेषाने त्याच्याकडे पाहिलं आणि तो तिच्या त्या कटू नजरेत सुद्धा सुंदरता पाहू लागला. विवानने हळूच विचारलं, स्वतः चालशील की उचलून न्यावं लागेल? पण कोयल कुठे ऐकायला तयार होती. ती तशीच शांत बसून राहिली. विवान आता पुढे सरकत म्हणाला, मला वाटतं तुझा मेंदू आहे ना, त्याला काहीच समजत नाही. आणि असं म्हणत त्याने कोयलला आपल्या मिठीत उचलून घेतलं. कोयल अचानक घाबरून गेली आणि जोरात ओरडली, मला खाली उतरव आत्ता आणि इथल्या इथंच. पण विवान तर आता बहिराच झाला होता.
तो हळूच कोयलच्या कानाजवळ जाऊन म्हणाला, मिसेस कोयल रॉयल, जर तुम्हाला नोकरांसमोर काही तमाशा करायचा असेल तर बिनधास्त ओरडा. कोयल विवानच्या या बोलण्यावर एकदम शांत झाली आणि विवानने एक शैतानी हसू हसलं. जेव्हा विवान रूममध्ये पोहोचला, कोयलने रागाने त्याच्या हातावर चावा घेतला आणि विवानला तिला सोडावंच लागलं. विवानने लगेच तिचा हात पकडला आणि तिला जवळ ओढलं. उफ, जंगली मांजरच आहेस तू. पण कोयलला आता हे सगळं अजिबात आवडत नव्हतं. ती जोरात ओरडली, माझ्यापासून दूर राहा विवान. विवान जाणत होता की कोयल असं का वागत होती आणि याला जबाबदारही तोच होता. पण आता तो सगळं सुधरवायचं ठरवून आला होता. त्यामुळे स्वतःला शांत ठेवत त्याने कोयलची कमर धरली आणि तिच्या डोक्यावर आपला हात फिरवला. विवान हळूहळू तिच्याजवळ सरकत गेला आणि त्याच्या त्या स्पर्शात काय जादू होती कुणास ठाऊक. कोयल जोरात रडायला लागली. तिच्या हिचक्याच वाढू लागल्या. विवानला स्वतःवर खूपच राग येत होता. त्याने तिला आपल्या छातीशी घट्ट कवटाळलं आणि म्हणाला, शांत हो Koel, I am really sorry. मी खूपच लाजिरवाणा आहे. त्या क्षणी मला काही सुचतच नव्हतं, कारण तू मला खूप प्रोवोक करत होतीस. कोयल अजूनही विवानच्या छातीशी टेकून रडत होती आणि विवान तिच्या कमरेवर हात फिरवत होता. विवानच्या समजावण्यानंतर कोयल थोडी शांत झाली होती, पण एक भय अजूनही तिच्या मनात होता. कोयल आता बेडवर बसली होती आणि विवान तिच्यासमोर. आता विवान मुद्दाम म्हणाला, बरं मी असं काय केलं होतं? का रागावलीस तू? सांग ना. कोयलला कळून चुकलं की तो तिला चिडवत आहे, म्हणून तिने रागाने त्याच्याकडे कटाक्ष टाकला. विवान एकदम हसला आणि म्हणाला, असं काहीतरी वाईट केलं का मी? माझा हक्कच तर घेत होतो मी. विवान पुन्हा तिला चिडवू लागला. कोयल रागाने ओरडली, विवान प्लीज. विवानने कान पकडले आणि कोयल ओशाळली. शेवटी तो तिचा नवरा होता आणि त्याने खरं तर काही चुकीचं केलं नव्हतं, फक्त पद्धत चुकीची होती आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्याला आपल्या चुकीची जाणीव होती. कोयलसाठी हीच मोठी गोष्ट होती. विवानचा हा बदललेला स्वभाव कोयलसाठी नवा होता, पण खूप चांगला होता. आज तो तिला खरंच पत्नी म्हणून वागवत होता, तिला मनवून, तिला समजावून घेत होता. पण कोयलला समजत नव्हतं विवान एवढा बदलला तरी कसा. विवानला कोयलची काळजी समजली आणि म्हणून तो खूप प्रेमाने म्हणाला, काय झालं कोयल? पण कोयल फक्त नजर खाली घालून शांत बसली. जे काही झालं होतं त्यात किमान एवढं तरी होतं की विवानला आपल्या चुकीची जाणीव झाली होती. विवान तिच्या शेजारी येऊन बसला आणि तिचा हात हातात घेत म्हणाला, I am sorry. मी वचन देतो, पुढे असं काही होणार नाही. आता तू मला माफ केलंस ना? कोयलच्या चेहऱ्यावरचे स्मित हास्य स्पष्ट दाखवत होते की तिने त्याला माफ केलं आहे. विवानने तिला प्रेमाने झोपायला सांगितलं आणि तो स्वतः बाहेर निघून गेला. त्याचं मन खूप अस्वस्थ होतं. एकतर कोयलसोबत त्याने जे केलं ते योग्य नव्हतं आणि दुसरं म्हणजे टीना. तिने त्याला गुंडाळून उत्तर दिली होती, जे विवानला अजूनच त्रस्त करत होतं. टीना चतुर होती. टीनाच्या घरातल्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये असं काहीही मिळालं नाही ज्यामुळे तिला दोषी ठरवता येईल.
ती खेळात पक्की होती. विवानच्या डोक्यात जणू शिरा ताणत होत्या. त्याने सिगरेट पेटवली आणि काचेच्या भिंतीतून कोयलकडे पाहिलं. ती आता शांत झोपलेली होती. पण माहीत नाही का आता विवानला कोयलशी एक अनोखं नातं जोडलेलं वाटत होतं. त्याला तिच्याबद्दल अधिक जाणून घ्यावंसं वाटत होतं, तिच्याशी बोलावंसं वाटत होतं. पण त्याला त्या सगळ्यांचं उत्तर काही सापडत नव्हतं. कारण वाटेतील काटा टीना अजूनही आडवीच होती. सगळ्यात आधी तिला मार्गातून बाजूला करावं लागणार होतं. बाकी गोष्टी नंतर पाहू. त्यामुळे त्याचं एकमेव उद्दिष्ट होतं की टीना काय लपवत आहे ते समोर आणणं. केसही हातात घ्यायचा होता. हे सगळं विचार करत तो परत खोलीत गेला. कोयल झोपलेली होती. त्याने प्रेमाने तिच्यावर पांघरून घातलं आणि तिच्या शेजारी झोपला. सगळ्या विचारांमध्ये कधी डोळा लागला त्यालाही कळलं नाही आणि तो झोपी गेला. सकाळी कोयल तयार होऊन खाली आली होती. अलिशा कितीही वाईट का असेना, पण अनिता मावशी एक फारच चांगली स्त्री होती. त्यामुळे कोयल तिचं मन दुखवू इच्छित नव्हती. जसं ती खाली आली सगळ्यांनी तिला प्रेमाने पाहिलं, फक्त अलिशा वगळता, जिने उंच नाक करून रागाने पाहिलं. पण कोयलने तिला दुर्लक्ष केलं, कारण आता अलिशाला तिच्याच भाषेत उत्तर देणारी व्यक्ती होती अनिता मावशी. कोयल आल्यावर लेखाबाईंनी प्रेमाने तिला जवळ घेतलं आणि ती अनिताचा आशीर्वाद घेऊन अवनीच्या शेजारी जाऊन बसली. आज ईशा थोडी शांत होती. ही गोष्ट कोयलने लक्षात घेतली. अनिता प्रेमाने म्हणाली, अरे कोयल बाळा, विवान कुठे आहे? काल रात्री त्याची वाट पाहिली आणि अजूनही तो आला नाही. सगळं ठीक आहे ना? त्याची तब्येत वगैरे? कोयल काही उत्तर देणार तेवढ्यात विवान वरून खाली आला. विवानने प्रेमाने कोयलकडे पाहिलं आणि हे बघून अवनी आणि सगळ्यांनी ते नोटीस केलं. अवनी हसून म्हणाली, ओहो वहिनी, बघा ना, भाऊ आले आणि सर्वात आधी आपल्या प्रेमळ बायकोकडे बघितलं. सगळे हसायला लागले. कोयलही लाजली, पण ईशाच्या चेहऱ्यावर मात्र काहीच हसू नव्हतं. विवान जाणत होता की ईशा का नाराज आहे, पण तो काही करू शकत नव्हता. विवान सगळ्यांकडे बघून म्हणाला, ओहो ब्युटिफुल लेडीज, आज इथचं वातावरण फारच छान वाटतंय. काही विशेष आहे का? सगळे इतक्या प्रेमाने एकत्र बसलेले? लेखाजी प्रेमाने म्हणाल्या, नाही रे विवान, असं काही नाही. सगळे तर नेहमीच एकत्र बसतात, पण आज तू इथे आहेस म्हणून तुला वेगळं वाटतंय. पण हो, एक गोष्ट मात्र खरी आहे. आज एक खास कारण आहे. मी सगळ्यांना सांगू इच्छिते. ईशासाठी एक प्रस्ताव आला आहे. त्या मुलाचं नाव आहे अनिरुद्ध. अनिरुद्ध एक मोठा व्यावसायिक आहे. सगळ्यांना हे माहिती होतं. कोयलने आश्चर्याने लेखाजींकडे पाहिलं. पण आई, तुम्ही त्या मुलाला पाहिलंच नाही म्हणजे तुम्हाला कसं कळेल की तो मुलगा आपल्या ईशासाठी योग्य आहे की नाही? कोयलची काळजी चुकीची नव्हती, ती योग्य बोलत होती. कोयलच्या बोलण्यावर अलिशा रागाने तिच्याकडे बघत म्हणाली, वा, आता ही उणीव बाकी होती. आता ही सांगणार की मुलगा कसा असावा. विवानने रागाने अलिशाकडे पाहिलं, पण त्याआधीच लेखाबाई बोलल्या, अलिशा, मी एक गोष्ट खूप आधीच तुला स्पष्टपणे सांगितली होती. कोयल या घराची सून आहे आणि माझी मुलगीसुद्धा. दुसरी गोष्ट, ईशाचं भलं वाईट कोयलपेक्षा चांगल्या पद्धतीने कोणीच विचार करू शकत नाही. जर कोयलला तो मुलगा आवडला नाही तर मी स्वतः प्रस्ताव नाकारेन. कोयलला विचारल्याशिवाय कोणताही निर्णय घेतला जाणार नाही. आणि जर तुला कोयलशी बोलण्याचे शिष्टाचार नसतील तर तू या घरातून जाऊ शकतेस. ही गोष्ट मी आधीही सांगितली होती, पण दररोज माझ्या सुनेची बेइज्जती मी सहन करणार नाही. अलिशा काहीच बोलली नाही. ईशाही आनंदी होती, कारण तिलाही अलिशाच्या बोलण्याचा राग आला होता. पण गोष्ट तिच्या नात्याची होती म्हणून तिने गप्प राहणंच पसंत केलं. लेखाजी उठून म्हणाल्या, संध्याकाळी सगळे तयार राहा आणि कोयल, विवान, तुम्ही दोघा विशेषतः, आदेश देत त्या म्हणाल्या. पण निघताना थांबून रागाने बोलल्या, इथे जितके लोक आहेत जर खरंच आनंदाने यायचं असेल तर नक्की या, पण ज्याच्या मनात काही द्वेष आहे किंवा माझ्या सुनेविषयी काही गैरविचार आहेत त्याने यायची काही गरज नाही. त्यांचा स्पष्ट इशारा अलिशाकडे होता. कोयलचं लक्ष मात्र ईशाकडेच अडकलेलं होतं. विवान ऑफिससाठी निघून गेला होता. बाकी सगळेही उठून गेले होते. आता फक्त अवनी, ईशा आणि कोयल होत्या. कोयलला जो संशय होता तसाच संशय अवनीलाही होता, म्हणून दोघींनी एकत्र विचारलं, ईशा, तुला कोणी दुसराच आवडतो का? किंवा तू या नात्याने खुश नाही आहेस का? कोयलने प्रेमाने ईशाच्या हातावर हात ठेवत म्हणाली, पाहिलंस, तू आम्हाला सांगू शकतेस ईशा, जर तुला अनिरुद्ध आवडत नसेल तर मी आईशी बोलीन. पण कोयलला हे माहीत नव्हतं की ईशाची समस्या काही वेगळीच होती, ज्याचं कदाचित तिलाही पूर्ण भान नव्हतं. पण जर तिने कोयलला सांगितलं असतं तर कोयलने त्याचं फार मनाला लावून घेतले असते. कोयलने परत विचारल्यावर ईशा भानावर आली, पण काही बोलली नाही. काही ना काही कारण द्यावं लागणार हे तिला उमगलं, म्हणून ती प्रेमाने म्हणाली, नाही वहिनी, फक्त तुम्हा सगळ्यांपासून दूर जाण्याचं दुःख आहे. कोयलला माहीत होतं की ती खोटं बोलते, पण अवनीसमोर काही न बोलता ती गप्प राहिली. असं काय, आताचपासून दुःख करत बसलीस तर विदाईच्या वेळी काय होईल? तेव्हा तर तू मला आणि अवनीला सोबत नेशील. कोयलच्या या बोलण्यावर ईशालाही जबरदस्ती असावं लागलं. ईशाचं पूर्ण लक्ष विचलित झालं होतं. कारण होतं विवान आणि टीना, पण ती हे कोणालाही समजून द्यायचं नव्हतं. कोयलनेही फार काही बोललं नाही, पण तिचा मूड ठीक करायला म्हणाली, चल ना थोडी शॉपिंग करून घेऊया, अवनीही आली आहे आणि आज तर कारणही आहे, असं म्हणत कोयलने हसत छेडलं. म्हणून ईशाला नाईलाजाने जावं लागलं. तिघी थोड्याच वेळात मॉलमध्ये होत्या. कोयलने अगदी जगातल्या सगळ्या गोष्टी ईशाला दाखवल्या. तिला हवी नसेल तरीही तिने त्या घेतल्या. अवनी आणि ईशा अजूनही शॉपिंगमध्ये गुंतलेल्या होत्या. तेवढ्यात कोयलच्या नजरेत एक शर्ट भरून आला. तो खूप सुंदर होता आणि त्या क्षणी कोयलच्या मनात सरळ विवानचं नाव आलं.
विचार न करता ती त्या शर्टकडे गेली. जवळ जाऊन बघितल्यावर तो अजूनच सुंदर वाटला. कोयलने तो निळा शर्ट पटकन घेतला. आता ती पुढे निघाली होती. तेवढ्यात तिला असं वाटलं जसं समोरून विवान गेला असावा. कोयलने स्वतःलाच समजावलं, नाही, इथे विवान कुठून येईल आणि काय येईल? पण तिचा संशय फार लवकरच खरा ठरला, जेव्हा समोर टीना तिच्या शॉर्ट ड्रेसमध्ये विवानचा हात धरून उभी होती. कोयलच्या हातून शर्ट पडता पडता वाचला. तिला वाटलं जमीन फाटावे आणि ती त्यात निघून जावी. किती मनापासून, किती प्रेमाने, किती वेगळ्या भावना घेऊन तिने आज पहिल्यांदाच तिच्या नवऱ्यासाठी काहीतरी घेतलं होतं आणि तो नवरा दुसऱ्या मुलीसोबत हातात हात घालून फिरत होता. कोयलच्या डोळ्यात अश्रूंची नमी होती, जी ईशाने सहज ओळखली. ईशालाही सगळी गोष्ट कळली होती, कारण तिने विवान आणि टीनाला पाहिलं होतं. तिला फक्त दुःख झालं होतं. त्यांना हे माहीत नव्हतं की विवान हे सगळं खरं उघड करण्यासाठी करत होता. ईशाने कोयलच्या डोळ्यात पाहिलं आणि तिचा हात घट्ट पकडला, ज्यामुळे कोयलने तिच्याकडे पाहिलं. ईशाने डोळ्यांनीच कोयलला शांत केलं. कोयलचं मन तुटून गेलं होतं. तिने जबरदस्ती शॉपिंग केली, जी ईशा आणि अवनीने करवली. तिचे डोळे भरून येत होते. कालच तर किती प्रेमाने तिने विवानचं मन जिंकलं होतं. तिला काय माहीत होतं की तिचं ते स्वप्न इतक्या लवकर तुटून जाईल. तिच्या झुल्यांवर झुलत होती. ते फक्त तिचं एक स्वप्न होतं. असं एक स्वप्न जे या क्षणाला पूर्णपणे तुटून पडलं होतं. तिला अजूनही वाटत होतं, किती बरं झालं असतं जर हे सगळं खोटं असतं. पण ती जे बघत होती ते होतं डोळसपणे पाहिलेलं कटू सत्यता, जी ती बदलू शकत नव्हती. कोयल जेव्हा घरी आली तेव्हा सगळे खूप खुश होते. ईशा तिच्या खोलीत निघून गेली होती. कोयलचंही मन अगदी सुन्न झालं होतं. ती खोलीकडे वळणार तेवढ्यात लेखाजींनी तिला थांबवत सांगितलं, बघ माझ्या मुली, आज खूप विशेष दिवस आहे. सगळ्यांची काळजी घ्यायची आहे आणि ईशाची जबाबदारी तर खास तुझ्यावर आहे. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तू हे सगळं छान हाताळशील. हे म्हणत लेखाजी किचनकडे वळल्या. कोयलच्या मनात एकच विचार घोळत होता, हे देवा, माझ्यात तर उभं राहायची ही ताकद उरली नाहीये. माझं मन आज अक्षरशः तुकडे तुकडे झालंय. पण आज माझ्या ईशाच्या आयुष्यातला खूप मोठा दिवस आहे. कृपा करून देवजी मला बळ द्या. मी सगळं विसरून तिच्यासाठी माझं सर्वस्व झोकून देईन. कोयलने स्वतःला बऱ्याच अंशी सावरलं होतं. जरी अश्रू अजूनही ओघळत होते, पण तिला रडायचं नव्हतं. फक्त तिचं मन पुन्हा पुन्हा भरून येत होतं. तिला आता विवानची चीड येत होती, अगदी तिरस्कार. कोयल खोलीत गेली आणि थोड्याच वेळात विवानही दमल्यासारखा आत आला. पण कोयलला पाहून त्याचा सारा थकवा क्षणात नाहीसा झाला. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे कोयलने एकदाही त्याच्याकडे पाहिलं नाही. ती फक्त तिच्या कामात गुंतलेली होती. खूप वेळ झाला तरीही तिने लक्ष दिलं नाही. मग विवान थेट तिच्यासमोर आला आणि तिचा हात पकडून आपल्याकडे ओढत म्हणाला, तू मला नजरअंदाज करत आहेस ना? कोयलने काहीच उत्तर दिलं नाही. विवान चिडून म्हणाला, कोयल माझ्याकडे बघ. कोयलने चिडून त्याला झटका देत म्हटलं, दूर राहा माझ्यापासून. जिथे मजा करत होतास तिथेच परत जा. कृपया विवान, मी थकले आहे या फसवणुकीपासून. तुझे प्रत्येक रूप वेगळंच वाटतंय. तू नक्की आहेस तरी काय? काय येशील तू माझे अश्रू पुसायला आणि पुन्हा तेच अश्रू मला परत द्यायला? शेवटी काय हवंय तुला विवान रॉयल? सोडून दे ना मला. तू ती मुलगी कधीच विसरू शकणार नाहीस. विवानला समजलं होतं विवानला काय म्हणायचं आहे, पण तो गप्प राहिला. तो हे सगळं फक्त सत्य बाहेर काढण्यासाठी करत होता. हे त्याने सांगावं तरी कसं? विवानने तो शर्ट आणला जो कोयलने त्याच्यासाठी घेतला होता. वाव, किती सुंदर आहे. हे कुणीतरी माझ्यासाठी घेतलंय ना? पण मानावं लागेल, तुझा नवरा या शर्टमध्ये भारी दिसेल. कोयलने वाघिणीसारखा कटाक्ष टाकला, कारण विवान अशा थाटात वागत होता जणू काही घडलंच नव्हतं. कोयलने तो शर्ट त्याच्या हातातून खेचून घेतला आणि त्याचे तुकडे तुकडे करून फेकले. आणि विवान तर शांतपणे पाहत होता, जणू काही एखादं नाट्य सुरू आहे. जेव्हा कोयलचा राग त्या महागड्या शर्टावर विघटित झाला जो तिने तिच्या नवऱ्यासाठी प्रेमाने घेतला होता, तेव्हा विवान तिच्या जवळ आला. तिचे केस मागे करत म्हणाला, उफ, माझी जंगली बिल्ली, हीच अदा ना तुझी जी मला तुझ्याकडे खेचते. कोयलने जोरात धक्का देत म्हणाली, दूर राहा माझ्यापासून मिस्टर विवान. जिथे होतात तिथेच परत जा. इथे यायची गरज नाही. हे सगळं करून तू काय सिद्ध करू इच्छितोयस? हेच ना की तू माझ्यावर प्रेम करतोस पण सांगत नाहीस? विवानच्या अशा बिनधास्तपणावर कोयलचा संताप उफाळून आला. ती निघणारच होती, तेवढ्यात विवानने तिला ओढून त्याच्याजवळ पाडून घेतलं. म्हणजे कुणीतरी माझ्यावर रागावलंय? होय? कोयलने चिडून नजर फिरवली. विवानने आपला हात तिच्या गालाजवळ फिरवत विचारलं, कमीत कमी माझी चूक तरी सांग, का रागावलीस? कोयल फक्त विचार करत होती, किती रूपं आहेत या माणसाची. थोड्याच वेळात आधी मॉलमध्ये होता आणि आता इथे जो आहे त्यापैकी खरा कोण? यानंतर पुढे काय झाले ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.